कितीने डाऊन आहे तरी आज सरासरी?
मग त्या दिवशी पंधराशे गेला, तेराशेच गेला.
हा ना, काय वाटतं, वाढतील का नाही बाजारभाव आता?
मग आता मेले वाढतील का? कांदे
हा,
दिवस फक्त खाणारायचे, विकणारायचे नाही.
संपले ना. हा.
बरोबर आहे. आता खाऊन घेतलं पाहिजे त्यांनी, परत म्हणायला नाही पाहिजे वाढलं.
घेऊन ठेवा, फ्रीज मध्ये ठेवा, काहीच अडचण नाही. शेतकरी असा द्यायला तर.
बरोबर. तीनशे रुपये लाल कांदा, नवीन लाल कांद्याला तीनशे रुपये भाव भेटले. काय वाटतं काका, खर्च निघतील का तुमचे आता एवढ्या पावसातून वाचवले?
नाही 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 निघणार ना.
काय
अहो, एक क्विंटल कांदा विकून मजुरी नाही होणार. बाकी भाडं सरचं कट्ट आपण म- गरजा मेहनत हे जाऊ.
काहीच नाही, काहीच नाही.
साडेतीनशे रुपये एक बाईची मजुरी आहे. ते एक क्विंटल कांदा खंडू नाही शकत.
बरोबर आहे,
तीन सौ रुपये में क्या नंगा नहाएगा, क्या जोड़ेगा?
फिर.
बरोबर. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade farm asset या आपल्या यूट्यूब, इन्स्टा आणि फेसबुकवरती स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याच्या लाईनीला बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आज गुरुवार आहे आणि आज पण आवकेत वाढ झाली. आज जवळपास ट्रॅक्टरच्या ग्राउंडवरती ज्या लाईनी त्या लागल्या आठ ते साडेआठ लाईनीची आवक आहे आणि पिकअपच्या जवळपास तीन साडेतीन लाईनीची आवक आहे. बाजारभाव परिस्थितीत काय आहे, काल पण मित्रांनो शंभर ते दोनशे रुपयेपर्यंत बाजारभाव डाऊन होते आणि आजचे पण बाजारभाव काय निघताय जाणून घेणार आपण व्हिडिओ मार्फत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आवकेचा विचार आणि बाजारभावाचे जर संतुलन बघितलं तर बऱ्याच दिवसापासून जे बाजारभाव मागच्या जवळपास अठरा पंधरा तारखेपर्यंत बाजारभाव चांगले होते पंधरा नोव्हेंबरच्या, आणि त्याच्यानंतर बाजारभावात स्व बदल होत गेला, म्हणजे कमी कमी होत गेले. तर बाजारभाव बदल होण्याचं कारण काय मित्रांनो, तर बाजारभाव बदल होण्याचं कारण फक्त आणि फक्त कांदा आवक. कांदा आवक अजून मोठ्या प्रमाणात कांदा आवक आहे. आपल्याला वाटत होतं की नोव्हेंबर आता दिवाळीनंतर थोडाफार कांदा बाजारावर सुधार होईल, पण कोणत्याही प्रकारचा कांदा बाजारावर सुधार झाला नाही. झाला होता सुधार मागच्या जो आपला नोव्हेंबरचे पंधरा दिवस होते त्याच्यामध्ये बऱ्यापैकी चांगले सुधार झाले होते, सतरा अठरा रुपयेपर्यंत सरासरी गेला होता कांदा. परंतु आता तोच जर कांदा बघितला तर चांगले चांगले कांदे मित्रांनो बारा तेरा रुपयेपासून अक्षरशः हजार रुपयेपासून काल आपण बाजारावर बघितली. आज पण ती परिस्थिती राहते का परिस्थितीत काही सुधार होतोय. आणि मित्रांनो, याच्यामध्ये जर बघायला गेलं तर आपले शेतकरी मित्र बऱ्याच युट्यूबवरती आणि किंवा अनेक माध्यमातून बघा बघित बघतो आपण की बाजारभाव वाढणार, बाजारभाव आता संपला. मागच एवढ्या बातम्या चालू होता मित्रांनो की बा आता कांदा संपलाय मित्रा, म्हणजे शेतकऱ्यांपाशी जो कांदा होता तो संपलाय, त्याच्यामुळे बाजारभाव वाढणार, अशा अनेक चर्चा होत होत्या. परंतु त्या चर्चांना कोणताही वाव मिळाला नाही आणि बाजारभाव पुन्हा आहे त्याच ठिकाणी येऊन पोहोचले. तर बाजारभाव परिस्थिती ही आपल्या आवकेवरती मित्रांनो, उत्पादनच यावर्षी जास्त होतं, स्टॉकचा माल भरपूर होता, त्याच्यामुळं बाजारभाव परिस्थिती कोणत्याही प्रकारची आपल्याला वाढताना आता दिसणार नाही. कारण आता लाल कांदा पण बाजारात यायला सुरुवात होईल, पण नवीन कांदा जेव्हा बाजारात येत राहतो मित्रांनो तेव्हा जुन्या कांद्याचे डिमांड ही कमी होत राहते, हे लक्षात घ्या. त्याच्यामुळं जर आपल्याकडे खरंच कांदा असेल तर कोणत्या यूट्यूबवरती याच्यावरती विश्वास ठेवून म्हणजे यांनी सांगितलं की ठेवा कांदा आणि डिसेंबरमध्ये भाव वाढतील असं करू नका. थोडा थोडा का होईना पण कांदा विकत चला मित्रांनो, आई त्या बाजारात का होईना.
कारण आता मागचे पण बाजारभाव चांगले होते, जवळपास पंधरा सोळा रुपयेपर्यंत सरासरी होते. तेव्हा पण शेतकरी काही शेतकऱ्यांनी थांबून म्हणजे बाजारभाव दोन हजार तर जातील अपेक्षा राहते मित्रांनो, परंतु बाजारभाव परिस्थिती तशी नाही आहे. स्टॉकचा माल भरपूर आहे. मागच्या वर्षी या टायमाला कमीत कमी कांदा यायचा, त्यामुळे बाजारभाव पण चार पाच हजार सहा हजार रुपयेपर्यंत बाजारभाव कांद्याचे होते. आणि आत्ताची परिस्थिती तुम्ही बघू शकता. जाणून घेऊ आता काय बाजारभाव चालू आहे आजचे वीस तारखेचे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप न करता बघा. आपण मित्रांनो सुपर क्वालिटीपासून तर लोएस्ट क्वालिटी सगळे बाजारावर दाखवत राहतो ट्रॅक्टर आणि पिकअपचे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा, शेवटपर्यंत बघा. तुमच्या क्वालिटीचे, तुमच्याकडे जो कांदा आहे त्या क्वालिटीचे पण बाजारभाव काय निघताय ते तुमच्या हिशोबाने बघायला मिळेल मित्रांनो. तर चला जाणून घेऊ व्हिडिओ. धन्यवाद. नवा कांदा आहे मित्रांनो लालचा, क्वालिटी बघू शकता, एक नग आहे. काय भाव गेले काका लाल? कुठले कांदे?
साखरी साखरी
साखरेचा कांदा आहे. काय भाव गेला लाल कांदा?
तीनशे रुपये.
फक्त तीनशे रुपये गेले.
हा, साखरेचं भाडं किती विचारा त्यांना.
किती भाडा लागलं तुम्हाला इथपर्यंत?
भाडं बावनशे रुपये.
भाडे किती हो दादा? हा, सहा सहा हजार रुपये भाडे.
बावनशे रुपये. अरे बापरे, तीनशे रुपयांनी हा माल आज विकायचा आहे म्हटलं, त्याचे पैसे येते का नाही तेवढे?
तेच ना, मग विचार करायचं काय.
तिकडं म्हणजे आता सारा कांदा काढायला सुरुवात झाली का तुमच्याकडं?
हा, सुरुवात झाली.
आता सुरुवात झाली का? आणि तिकडं काय मार्केट चालू आहे मला लालचा आता?
माल तर आप आहे चारशे पाचशे सातशे.
मालगाव नाही, साडे तीन साडेतीन हजार पर्यंत मार्केट.
काल काल
हा, सुप उमराना मार्केटला ना?
उमराणा मार्केट, उमराणा मार्केटला खारेपाटा.
बरोबर. हम्म, ठीक है, चल,
हम बोल रहे हैं एक मिनट, किसान को अच्छा पैसा नहीं मिल रहा कांदे का, किसान को अच्छा दाम मिलना चाहिए.
काल हजार रुपये गेलं पण.
बराबर है.
तीन रुपये क्या रेट है जी?
तीन रुपए के जी पड़ा वो.
हाँ,
वो किसान को पूछो ना खाद क्या क्या भाव से आते
खाद का रेट ही है दो तीन रुपये किलो तो.
ज्यादा.
हाँ, उससे ज्यादा तो खाद का रेट है, इससे ज्यादा तो
फिर
अरे पाच हजार तो भाड़ा है इसका.
एक
भाड़ा इसका है.
फिर
इनको अच्छा दाम मिलना चाहिए पंजाब से.
आप कहाँ से हो? क्या परिस्थिति आगे, क्या दिक्कत क्या आ रही? प्याज की भाव कितना इतना कम क्यों हुआ है अभी?
दिक्कत कम ऐसे मार्केट में अलवर का प्याज चल रहा है ना उधर पंजाब में, इधर तो आया भी नहीं है अभी, एक एक गाड़ी आई है, उनका तो दाम अच्छा होना चाहिए ना.
बराबर बराबर है,
सही बात है, एक गाड़ी का तो सही दाम मिलना चाहिए.
एक गाड़ी का दाम कम से कम दो हजार रुपये होना चाहिए.
बराबर.
ये तीन सौ रुपये में क्या आएगा, ट्रैक्टर का भाड़ा भी निकलेगा.
हाँ ना, ठीक.
दो हजार पण हजार ग्यारह बारह सौ तो चाहिए पर यार तीन सौ
हाँ,
हाँ ना,
रुपया क्या है? तीन सौ रुपया का तो वो पतली वाला अपना ये
गोल्टी जाती थी.
उल्टे जाते हैं.
गोल्टी आती है.
बरोबर. अवघड परिस्थिती, अशी परिस्थिती मित्रांनो आताची. तीनशे रुपये लाल कांदा, नवीन लाल कांद्याला तीनशे रुपये भाव भेटले. काय वाटतं काका, खर्च निघतील का तुमचे आता एवढ्या पावसातून वाचवले?
नाही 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 निघणार ना.
काय
अहो एक क्विंटल कांदा विकून मजुरी नाही होणार, बाकी भाडं सरचं कट्ट आपण गरजा मेहनत हे जाऊ.
काहीच नाही, काहीच नाही.
साडेतीनशे रुपये एक बाईची मजुरी आहे, ते एक क्विंटल कांदा खंडू नाही शकत.
बरोबर. आहे,
तीन सौ रुपये में क्या नंगा नहाएगा, क्या मचोड़ेगा.
फिर
बरोबर.
हाँ,
अवघड परिस्थिती आहे आज. अशी परिस्थिती मित्रांनो नविन कांद्याची आजचे तीनशे रुपयांनी. हे शेतकरी आहे, साखरेचेच ना काका तुम्ही? धुळे.
जी जी, साखरी साखर.
ओ ओके, धन्यवाद.
सरकार को सोचना चाहिए इसके बारे में, किसान के बारे में सोचना चाहिए, इतनी
बरोबर आहे ना,
बिलकुल.
मेहनत करते हैं, हैं?
ठीक आहे. लाल कांदा आहे मित्रांनो, आपण मीडियम साईज मध्येच आहे. कान मंडळाचा लाल कांदा आहे. काय गेला आज? एक हजार साठ रुपये लाल कांदाच हा मित्रांनो. किती दिवस जाईल दादा याला काढून?
आठ दिवस.
आठ दिवस झाले, थोडा वाळलाय भाऊ. ठीक आहे, एक हजार साठ रुपये लाल कांदा.
भारी गेला ना त्या माल.
बरा गेला. ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. दुसऱ्या लाईनीतील पहिला न घ्या. क्वालिटी बघू शकता कांद्याची, साईज आहे पंचेचाळीस पन्नास प्लस. क्वालिटी बघू शकता कांदा गरबा कलर मध्ये. काय गेला दादा आज?
नऊशे बावन्न.
नऊशे बावन्न रुपये. याच्या आधी विकला होता काही कांदा?
सोळाशे सतराशे रुपये मार्केट होतं काल परवाच.
हाच कांदा, हाच कांदा ना?
हा आज कांदा
ठीक आहे. आणि आज नऊशे बावन्न रुपये गेला मित्रांनो. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिंदवडचा कांदा आहे ना?
सिंधुवड.
ओके. पाचशे रुपये, पाचशे रुपये गेला मित्रांनो. फक्त गोल्टा या पाचशे रुपयांनी डाऊन आहे आज. हजार रुपये जायचा हा गोल्टा पाचशे रुपयांनी. कुठले दादा?
वणी.
वणीचे. बरं, आठशे रुपये गेला मित्रांनो हा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, आठशे रुपये. कुठले? दिंडोरी. बरं, पंधराशे एक्केचाळीस रुपये गेला. साईज कलर चांगली कांद्याला. क्वालिटी बघू शकता, साईज पन्नास प्लस साईज येईल. कुठले माऊली? कोकणगावचे. ठीक आहे, पंधराशे एक्केचाळीस रुपये. ठीक मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, साईज आहे मीडियम साईज मध्ये, डबल पत्ती गुलाबी कलर मध्ये कांदा हा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. काय गेला माऊली? तेराशे ऐंशी. कुठले? झोपूळ. बर, झोपूळचा कांदा आहे, तेराशे ऐंशी रुपये. सुपर क्वालिटी गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज कलर क्वालिटी बघू शकता कांद्याची, पन्नास प्लस साईज आहे डबल पत्तीमध्ये. काय गेला? एक्कावन्न, साडे पंधराशे रुपये झाला. सुपर क्वालिटी गुलाबी कलर. कुठले माऊली? ओके. नऊशे नव्वद रुपये मित्रांनो, मीडियम साईज मध्ये कांदा आहे, ॲव्हरेज क्वालिटी. क्वालिटी बघू शकता कांद्याची, नऊशे नव्वद, हजारला दहा रुपये कमी. चिंचखेड. तेराशे एक्क्याऐंशी रुपये गेला मित्रांनो गावठी कांदा हा. क्वालिटी बघू शकता सुपर क्वालिटी मध्ये, तेराशे तेरा एक्क्याऐंशीचे ना.
तेरा एक्याऐंशी.
काय परिस्थिती वाटते आजची कांदा?
परिस्थिती काय डाऊन झाले ना, सोळाचे माल तेरा विकू राहिले आज.
किती डाऊन आहे तरी? हा ना, तीनशे चारशे रुपये डाऊन आहे.
तीनशे रुपये फरक, तीनशे रुपये.
ओके, चालेल चला. अशी परिस्थिती मित्रांनो. तुमचं आहे का दादा?
हा.
कुठले?
शेरी.
तालुका देवळा.
देवळा.
ओके, चालेल. हो गेले
नऊशे चाळीस.
नऊशे चाळीस रुपये. कुठले कांदे काका? शेरीचाच कांदा आहे मित्रांनो, मीडियम साईज मध्ये नऊशे चाळीस रुपये झाला कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची, गावठीमध्येच आहे. काय वाटतं काका आजची परिस्थिती? अवघड परिस्थिती आली परत. ठीक. याच्या आधी काय घ्यायचा मागच्या आठवड्यात?
मागच्या आठवड्यात मंगळवारी चौदाशे गेलता.
हाच कांदा होता.
हाच कांदा.
ठीक आहे, धन्यवाद. किती गेला दादा? पंधराशे एक रुपये. कुठले दादा कांदे? वाखरी, तालुका देवळा तालुक्याचा कांदा आहे मित्रांनो, गावठीमध्ये पंधराशे एक रुपये. ड्राय माल आहे पूर्णपणे एक साईज मध्ये. ठीक.
तेरा एक्कावन्न रुपये, साडे तेराशे.
निकडे साहेब, काय चालू आहे?
क्वालिटी बघ, काहीच नाही काय, साडे तेराशे रुपये. काय वाटतं काका, परिस्थिती कसं काय आजची?
काय जे आज डाऊन होऊन गेली.
किती डाऊन आहे तरी आज सरासरी?
मग त्या दिवशी पंधराशे गेला, तेराशेच गेला.
हा ना, काय वाटतं, वाढतील का नाही बाजारभाव आता?
मग आता मेले वाढतील का? कांदे
हा,
दिवस फक्त खाणारायचे, विकणारायचे नाही.
संपले ना. हा.
बरोबर आहे. आता खाऊन घेतलं पाहिजे त्यांनी, परत म्हणायला नाही पाहिजे वाढलं.
घेऊन ठेवा, फ्रीज मध्ये ठेवा, काहीच अडचण नाही. शेतकरी असा द्यायला तयार आहे, तसा द्यायला तयार आहे.
बरोबर
धंदा आहे तो, धंदा आहे, केलाच पाहिजे.
बरोबर. चला दादा, किती गेले हो?
अरे हा कांदा पंधरा वेळेस.
काय गेला? एक हजार. बर, किती गेला माऊली?
तेरा ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये. कुठले कांदे?
आंबा.
आंबावर खडा, तेराशे ऐंशी रुपये. ठीक. गावठी माल हा मित्रांनो, क्वालिटी बघू शकता, एक साईज मध्येच गावठी. किती गेला दादा? किती? पंधराशे रुपये. नरुळ एक हजार पाचशे रुपये. नरुळचेच ना? हा किती गेला माऊली?
चौदाशे.
चौदाशे साठ रुपये, एक हजार चारशे साठ, चौदा साठ. कुठली नरुळचेच आहे का? ठीक आहे. गुलाबी कलर मध्ये साईज चांगली जरा. तेरा एक्कावन्न, साडे तेराशे रुपये. कनकापूरचा कांदा आहे मित्रांनो, त्या कनकापूर देवळा, मीडियम साईज मध्ये तेराशे एक्कावन्न रुपये, मीडियम साईज. दादा किती गेला? हा पण ॲव्हरेज क्वालिटीचे मीडियम साईज मध्ये गावठी कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेले?
अकराशे एकतीस.
अकरा एकतीस रुपये. कुठले दादा कांदे?
चालेल.
बर, तालुका देवळा.
देवळा.
ठीक. सातशे एक्क्याऐंशी रुपये गेला कांदा. क्वालिटी बघू शकता. कुठले दादा कांदे?
खालप.
खान खालप.
खालप खालप.
कुठं आलं?
देवळा तालुक्यात.
ओके. भाऊ किती गेले हो? नमस्कार. किती गेले? तेराशे एक्कावन्न रुपये. सुपर गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, साईज एक साईज मध्ये साडे तेराशे रुपये. दोन गावान. काय वाटतं परिस्थिती आजची?
डाऊनच. रोज रोज डाऊन हो राहिले.
हा ना, जेवढे थोडेफार वाढले होते ते परत आले खाली. ठीक आहे, चालतंय. अकराशे. बर, अकराशे रुपये हा झाला मित्रांनो. ॲव्हरेज क्वालिटीचा कांदा आहे, पंचेचाळीस पन्नास प्लस साईज. किती गेले माऊली? काय गेला? सोळाशे एक्क्याण्णव रुपये. कुठले माऊली कांदे? निफाडचा कांदा आहे, सोळाशे एक्क्याण्णव रुपये. कलर क्वालिटी चांगली, साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता. ठीक. डोकले साहेब काय गेले आज?
सातशे साठ रुपये.
सातशे साठच झाला. अवघड परिस्थिती आली परत कांद्याची. काय वाटतं एकंदरीत परिस्थिती वाढेल का नाही परत?
आता वाट काय वाटणार परिस्थिती, काय वाटत नाही परत. लाल कांदे येतील आता.
हा ना, लालला पण डिमांड नाही एवढं पाहिजे तेवढं. चालेल, चला. किती गेला माऊली? पंधराशे एक्कावन्न, साडे पंधरा रुपये. ठीक आहे, पंधराशे एक्कावन्न. कुठले दादा कांदे? जायखेडा. धरा.
अकराशे बारा.
अकराशे बारा रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, एक हजार एकशे बारा रुपये. बोराळे आठशे आठशे नव्वद रुपये गेला मित्रांनो. गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. वनाऱ्याचे आहे का? ठीक आहे, आठशे नव्वद.
नऊशे रुपये. हा बरं, खोरीपाट्याचा गावठी माल आहे मित्रांनो. आज सुद्धा नऊशेच रुपये गेला फक्त. खारीपाडा आहे का खोरीपाटा? बरं, धन्यवाद. मित्रांनो, पिकअपची दुसरी लाईन आहे. दुसऱ्या लाईनीच्या माध्यमापासून आपण सुरुवात करतोय. कांदा क्वालिटीनुसार सर्व बाजारभाव जाणून घेऊ. कांदा क्वालिटी बघू शकता, साईज चांगली कांद्याला, पन्नास पंचावन्न प्लस साईज आहे कांद्याची. सुपर क्वालिटीमध्ये कांदा आहे. काय भाव गेले माऊली? सतराशे साठ. कुठले कांदे? याच्या आधी काय भाव जायचे कांदे?
दोन हजार एकवीसशे.
हा ना, आज कमी झाले बार.
कमी झालं,
ठीक आहे, सतराशे साठ रुपये. खानगाव थोडी ना? ओके. आपलं किती गेला दादा?
पंधराशे चौदा.
पंधराशे चौदा रुपये. हा मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो. कांदा क्वालिटी बघू शकता, एक हजार पाचशे चौदा ना? ठीक आहे. कुठले?
खानगाव थोडी.
अकराशे रुपये.
अकराशे. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे मित्रांनो. कलर चांगला आहे कांद्याला, पण तरी अकराशेच रुपये गेला. खानगाव थर्डी. हो. ओके. बाराशे रुपये. हा पण गुलाबी कलर मध्ये मित्रांनो, पत्ती चांगली आहे कांद्याला, ॲव्हरेज क्वालिटी येईल. बाराशे रुपये. कुठले? खानगाव. काय गेले माऊली आपले? सतराशे ऐंशी रुपये. सतरा ऐंशी, एक हजार सातशे ऐंशी रुपये. साईज चांगली आहे कांद्याला, क्वालिटी बघू शकता. कुठले काका कांदे? नांदूर मधमेश्वर. बर, मग ओके ओके. अकराशे एक्कावन्न रुपये. मीडियम साईज ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, अकरा एक्कावन्न रुपये. कुठले दादा कांदे? ठीक आहे. आपले आठशे एक्क्याऐंशी रुपये गेला मित्रांनो.
आठशे एक्क्याऐंशी.
कांदा क्वालिटी बघू शकता. हाच कांदा मागच्या आठवड्यात किंवा दोन चार दिवसापूर्वी. हा ना, ठीक आहे, चालेल. कुठले?
एवढं चांगला माल असून काय गेला एक हजार जवळ.
फक्त एक हजार नव्वद रुपये गेला.
मग
याच्या आधी आणले होते काका मागच्या आठवड्यात,
नाही नाही,
तेव्हा बरं होतं मार्केट सरासरी.
सतराशे होतं सरासरी, तेरा चौदा तरी पाहिजे ना.
हा ना, हा ना,
एक सारखा माल आहे.
अवघड परिस्थिती आली कांद्यांची पण. वाटलं होतं दोन हजार प्लस जाईल बा सरासरी, पण मग नाही झालं.
पंधरा तरी झाला पाहिजे.
बरोबर आहे. कुठले काका?
शिंपीटा.
ओके.
हा, आठशे साडेआठशे का आठशे एकसष्ट वाटत.
आठशे आणि एकसष्ट रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, आठशे एकसष्ट रुपये. कुठले काका?
हा, मॉडी.
मोडीचा कांदा आहे. बरं, आठशे आणि एकसष्ट रुपये. हा किती गेला दादा?
हा आठशे पंचवीस.
आठशे पंचवीस रुपये, सव्वा आठशे रुपये. हाच कांदा हजार बाराशे रुपये प्लस जायचा. कुठले कांदे?
साडे चौदाशे जायले मागचे.
हा ना, कुठले कांदे?
गोंदेगाव चौळ. ठीक आहे का?
किती गेले माऊली? आठशे सव्वीस रुपये. ठीक आहे. कुठले? पिंपळस. ओके, आठशे सव्वीस रुपये. मित्रांनो, कांदा क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे, पिकअप मधला आहे. काय भाव झाले दादा आज? आठशे चाळीस रुपये. काय परिस्थिती वाटते आजची कांदा? त्याच्या मागं आणली होती, काय भाव गेले होते तेव्हा? अठराशे रुपये गेलो होते. ठीक आहे. आणि आज हजार रुपयाचा फरक पडला. चालेल, चला. पिंपरीचा कांदा आहे मित्रांनो. धन्यवाद. माऊली काय भाव गेले हो?
तेराशे रुपये. कुठले कांदे? नांदूर मधमेश्वर, एक हजार तीनशे रुपये.
हजार रुपये.
एक हजार. कुठले कांदे दादा? नांदूर मधमेश्वरचाच कांदा आहे मित्रांनो, एक हजार रुपये. काय वाटतं दादा, मार्केट परिस्थिती कसं काय आज?
डाऊन झालं खूप.
याच्या आधी काय भाव विकला तरी कांदा मागच्या आठवड्यापर्यंत?
तेरा चौदा विकत होता.
ठीक आहे, चालतंय. हा किती गेला माऊली?
जाम न घेऊ.
काय गेला सांगा ना. आठशे रुपये. मीडियम साईज मध्ये कांदा आहे मित्रांनो, आठशे रुपये गेला. अकरा किती गेला? अकराशे रुपये. कुठले दादा कांदे? सुके ना, कसबे सुके ना? बर, अकराशे रुपये. काय काय गेले?
पंधराशे रुपये.
पंधराशे. कुठला कांदा आहे?
दारणा सांग.
दारणा सांगवीचा कांदा आहे मित्रांनो, एक हजार पाचशे रुपये. कांदा क्वालिटी चांगली, साईज चांगली. दादा काय भाव वाटतं, याच्या आधी काय भाव विकले कांदे?
अठराशे रुपये.
हा ना, आज तीनशे रुपयाने कमी गेले. किती टक्के राहिला कांदा शिल्लक तरी अजून?
एक आठी.
ओके, चालेल चालेल. साडे नऊशे रुपये. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये डबल पत्ती. कुठले दादा? तारू खेडले. हा किती गेला दादा? सोळाशे एक रुपये. एक हजार सहाशे एक रुपये, सोळाशे एक रुपये झाला. डबल पत्तीमध्ये गुलाबी कलर कांदा आहे, साईज आहे पन्नास प्लस. कुठले दादा कांदे? कोळगाव. बर, काय गेले माऊली? सतरा छप्पन. सुपर क्वालिटी गोळा माल आहे मित्रांनो, साईज चांगली आहे, पंचावन्न प्लस साईज आहे डबल पत्तीमध्ये, सतराशे छप्पन रुपये. कुठले दादा कांदे? याच्या आधी काय भाव विकला होता तरी हा?
एकोणीसशे साडे एकोणीस गेला.
हा ना, ठीक आहे. आज कमीच गेला भाऊ, डाऊनच आहे मार्केट. ओके. चौदाशे चौदा रुपये. साईज चांगली कांद्याला, क्वालिटी बघू शकता, चौदाशे चौदा रुपये. कुठले दादा कांदे?
हा सांग, शेतकरी काय ना कुठे गेले?
नाही का? हा किती गेला? नऊशे. कुठले दादा? तारू खेडले. ॲव्हरेज क्वालिटी नऊशे रुपये, तारू खेडले. मित्रांनो हा पण गावठी कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मित्रांनो, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज क्वालिटी कांदा आहे. काय भाव गेले काका आज? साडेसातशे रुपये. काय वाटतं परिस्थिती कांद्यांची आजची? याच्या आधी काय भाव विकले तुम्ही? मागच्या आठवड्यापर्यंत थोडा बरा होता बाजार, क्या काय भाव जायचे तेव्हा सरासरी? हाच कांदा म्हणजे आज डबलनी कमी झाले, ते निम्म्याला निम्मे कमी आले बघ. अशी परिस्थिती मित्रांनो कांद्याची. साडेसातशे रुपये हा कांदा गेला. हाच कांदा मागच्या एक ते पंधरा नोव्हेंबर पर्यंत तेरा चौदा रुपये पर्यंत गेला. चालेल चला, धन्यवाद. तर मित्रांनो अशी आजची परिस्थिती आहे. जवळपास सातशे साडेसातशे आठशे रुपयापासून सुरुवात होऊन तर आपल्याला सरासरी जो कांदा आहे तो सतराशे एक्क्याण्णव रुपयेपर्यंत किंवा पंधराशे एक्क्याण्णव पंधरा सोळा रुपयेपर्यंत बघायला मिळाला. सुपर क्वालिटी कांद्याला मित्रांनो एखाद दोन नग ते दोन हजार प्लस जातील. पण आजची परिस्थिती अतिशय बिकट आहे. सातशे आठशे रुपयापासून सुरुवात होऊन तर हजार अकराशे बाराशे रुपये कांदा सरासरी जाऊ राहिला. कालच्या तुलनेत आज पण मित्रांनो दोनशे रुपयांनी मार्केट डाऊन आहे. कांदा डाऊन होण्याचं कारण काही अजूनपर्यंत कळालं नाही, पण आवक मित्रांनो आवक थोडी वाढ झाली, अशी परिस्थिती आहे. आजची आवक परिस्थिती जर बघितली तर सहाशे ते सहा साडेसहा नागा साडेसहाशे नागांपर्यंत आवक असेल मित्रांनो. त्याच्यामुळे बाजारभाव थोडा बदल आहे. तुमच्याकडील कांदा बाजारभाव काय निघाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. अशा प्रकारच्या नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.